संग्रामनगर ते अकलूज येथील मोहिते पाटील यांचे कट्टर समर्थक हमीद मुलानी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. अकलूज संग्रामनगर येथील मोहिते पाटील यांचे कट्टर समर्थक आणि सामाजिक कार्यकर्ते हमीद मुलानी यांचा वाढदिवस उत्साहाने साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त खास वेळात वेळ काढून माढा लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश महासचिव ॲडव्होकेट वजीर शेख, ॲडव्होकेट हसीना शेख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष सोलापूर जिल्हा अल्पसंख्याक विभागाचे संघटक रशीदभाई मुलानी, राष्ट्रवादीचे नेते मुक्तार कोरबू, रतनसिंह राजपूत, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हुसेनभाई शेख, बाळूभाई सय्यद, सलीम सय्यद, खलील तांबोळी, साहिल तांबोळी, रशीद शेख, कलीमभाई फकीर, युनुस शेख, अशफाक बागवान, जुबेर दुरुक्कर, अल्ताफ शेख, अस्लम पटेल, एहसान मुलानी, हमीदभाई मुलानी, राऊतनगर, मुबारक मुलानी तसेच संग्रामनगर येथील अल्पसंख्याक ग्रुपच्या वतीने त्यांचा वाढदिवसानिमित्त सन्मान करून शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच त्यांच्यावर प्रेम करणारे अनेक मित्रमंडळी, कार्यकर्ते, वयोवृद्ध मंडळी यांनी शुभाशीर्वाद दिले. तर भ्रमणध्वनीद्वारे आणि व्हॉट्सअप मेसेजद्वारे त्यांच्यावर शेकडोंच्या संख्येने शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. विशेष प्रतिनिधी Ehsan Mulani, Times forty five news Marathi.